सिंदेवाही तालुक्यातील शिवनी वनपरिक्षेत्रातील कुकडहेटी उपक्षेत्रातील जंगल परिसरात मोहफूल वेचायला गेलेल्या महिलेवर पट्टेदार वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना बुधवारी घडली. भूमिता हरिदास पेंदाम असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. आजच्या घडीला मोहफूल वेचणीचा हंगाम सुरू असल्याने नागरिक मोहफूल वेचण्यासाठी जातात. अशातच भूमिता ही सकाळी मोहफूल वेचण्यासाठी मोहबोळी बिटातील जंगल परिसरात गेली असता दबा धरून असलेल्या पट्टेदार वाघाने हल्ला केला, त्यात ती ठार झाली. सदर घटना दुपारी तीन वाजताच्या सुमारास उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती शिवनी वनविभागाला मिळताच घटनास्थळ गाठून पंचनामा केला. शिवनी वनपरिक्षेत्र अधिकारी विदेशकुमार गलगट, क्षेत्र सहाय्यक सुनील बुल्ले, वांढरे, कोवे, मेश्राम यांच्या उपस्थितीत मृतक महिलेच्या नातेवाईकांना तात्काळ तीस हजार रुपयांची मदत देण्यात आली. घटनेचा पुढील तपास शिवनी वनविभाग करीत आहे. सिंदेवाही तालुक्यात मानव आणि वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचला असून वाघ हल्ल्याच्या घटना घडत असून वाघाच्या हल्ल्यात मानव बळी पडत असल्याच्या घटना घडल्या आहेत. तरी वनविभागाने कायमस्वरूपी तोडगा काढून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांत केली जात आहे.